एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
पक्षप्रवेश क्लिअर दिसला पाहिजे म्हणून.
संतोष धुरी बोलताय, संतोष धुरी बोलताय.
सर, तुम्ही काल भाजप नेत्यांची भेट घेतली आहे.
दिले आउटपुट दिले. अरे काय नाही दिलं मग? मग काय 10 वेळा सांगू तुला? मग काय एवढ्या जणांनी कशाला दिले?
काय?
काय यार, तू पण मलाच भेटलाय, धन्यता सांगितल्याशिवाय.
चला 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 चला, आम्ही चालू करतो. आमचं झालंय, आम्ही सुरू करतो.
ए थांब रे.
आमचं झालंय.
तर मी काय म्हणतो, मॅड ओव्हर डोनट्सच्या
ए
काल तुम्ही
बाहेर पार्टी करायची.
लक्षात ठेव, 15 मिनिटानंतर तू माझ्या मागे पळशील.
ए लाईव्ह, ए ऐक ऐक, लाईव्ह चालू आहे.
घंटा फरक नाही पडत आहे आता तर मी सुरू
ए लाईव्ह चालू आहे.
तेच मला कळत नाहीये यार.
कर.
अरे सूरज, घे ना, लाईव्हची फ्रेम आहे सगळ्यांकडे.
लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे.
सर, तुम्ही काल मुख्यमंत्री देवेंद्र
शांत हो.
थांब रे, थांब ना, चालू होते ना माझं.
फडणवीसांची भेट घेतली. अरे अरे, लाईव्ह चालू आहे सगळ्यांकडे.
हो ना यार.
काल तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे, नेमकं काय या भेटीमागचं कारण समजायचं?
भेट घेतली.
आपण भाजपवासी होणार का?
नक्कीच. कसं आहे की मी काल माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांची सदिच्छा भेट घेतली.
कॅमेरामॅनला सांगावं लागतं,
नितेशजी राणे होते, त्यांच्यासोबत मी गेलो होतो.
सॉलिड आहे.
मला बरं वाटलं एवढं की मला त्यांनी तात्काळ भेट दिली, माझी कदर केली, मला बोलवून घेतलं बंगल्यावर.
विजय देसाईला नाही चालू केलं काय चालू केलं.
नितेशजी राणे यांनी परवाच्या दिवशी मला संपर्क केला. सिंधुदुर्गावरून ते आले माझ्यासाठी, रात्री आले, सकाळी परत 6 वाजता परत त्यांनी फ्लाय केलं.
विजय उलट बोल.
काहीतरी त्यांना माझ्यामध्ये दिसलं असेल, वाटलं असेल, माझ्याबद्दल चांगलं काहीतरी वाटलं असेल, त्या कारणास्तवच ते आलेत, मला भेटलेत आणि ते म्हणाले की आपण सन्माननीय फडणवीस साहेबांची भेट घेऊया.
विजय
त्याप्रमाणे त्यांनी फडणवीस साहेबांना मेसेज टाकतात, तिकडून त्यांचाही मेसेज आला लगेच की त्यांना घेऊन या उद्या. त्याप्रमाणे मी काल जाऊन भेटलो त्यांना, त्यांची सदिच्छा भेट घेतली, अर्धा तास गप्पा झाल्या, बरं वाटलं भेटून, चांगल्या गप्पा झाल्या. आणि बाकी जे माझं पॉलिटिकल जे काय आहे ते मी दुपारनंतर तुम्हाला नक्की कळवेन.
पण एकूणच
संतोषजी, पण तुम्ही भाजपमध्ये जाणं यामागे कारण काय? तुम्ही 194 मधून तुम्ही इच्छुक होता, तुम्हाला सांगितलं होतं.
मी तिकीट वगैरे हा विषयच नाही, येत नाही आहे. तिकीट वगैरे हा विषय नाहीच आहे.
नाही नाही, तिकिटाचा विषय नाही. 194 मधून तुम्हाला आधी सुरुवातीला सांगण्यात आलं.
नाही नाही, हे कसं आलं माहिती आहे ना की त्या दिवशी पण मला वाटते की कोणीतरी कुठल्या तरी चॅनलने एक बातमी लावली, not reachable, not reachable. त्याच्यानंतर त्याचा एवढा गवगवा झाला की not reachable, not Dhuri, Santosh Dhuri नाराज. मलाच माहिती नव्हतं, मग मलाच कळलं नाही. त्याप्रमाणे म्हणजे उगाच एखादं बोलतात ना की नाराज झाला अशी बातमी बनवणं हे पण चुकीचं होतं.
निवडणूक
मी काय नाराज वगैरे निवडणुकीच्या याच्या कारणाने वगैरे नाही.
पण
आणि जे काय आता जे पॉलिटिकल जे आहे, म्हणजे जे दिशा असेल माझी किंवा का असेल, ते मी दुपारी नक्की तुम्हाला कळवेन. मला थोडा वेळ द्या. तुम्ही एवढी माझी दखल घेतली आणि मला भेटायला सकाळीच आला तिकडे, त्याबद्दल मी खरोखर मनापासून तुमचा आभार आहे.
नाही, पण तुम्ही म्हणताय की या सगळ्या नाराजीच्या नाही आहेत बातम्या.
संतोषजी, तुम्ही बोलताय ना नाराज वगैरे काय नाही, मग तुमचा भाजप प्रवेश आधीच फिक्स झाला होता का?
ना मला चांगलं वाटलं की एका नितेशजी राणे जे म्हणजे माझे आमचे कोकणातलेच आहेत, आमच्या नेहमी संपर्कात असायचे, ते काही कामं असली पण याची तर ते भेटायचे आहेत आम्हाला, आमच्याशी चर्चा करायचे, कुठे मदत करायचे आम्हाला. आम्हाला ते बरं वाटलं की ते स्वतः एवढे आलेत तिकडून सिंधुदुर्गावरून, रात्री प्रवास करून आले संध्याकाळी, आणि तसेच परत सकाळीच त्यांची दुसऱ्या दिवशी वॉरंट होता त्यांच्यावर सिंधुदुर्गामध्ये कोर्टामध्ये, तो कॅन्सल करायचा होता तरी पण ते येऊन मला भेटलेत.
तुम्ही एक शब्द वापरला की माझी या ठिकाणी कदर केली गेली, मनसेमध्ये कदर केली गेली नाही का?
आणि ठीक आहे. हो नक्कीच नक्कीच, मी सांगतो ना तुम्हाला, मी दुपारी बोलतो ना, मग मी कृपा करून
पण आता सांगा, तुम्ही मनसेमध्ये
पण नेमकी
नाही ना, आता ना आता ना
कदर झाली नाही का
मनसे
आता ना आता मी
तुमची?
सोडण्याबाबतची खदखद काय? कारण आम्ही ज्या धुरींना ओळखतो की प्रत्येक वेळी पक्षासाठी धावून जाणारे, प्रत्येक वेळी आवाज उठवणारे धुरी आम्हाला माहिती आहेत.
लढणारे.
मग अशी वेळ का आली की आपल्याला हा पक्ष सोडावा लागतोय?
नक्की मी याच्यावर दुपारनंतर बोलेन, प्लीज रिक्वेस्ट आहे माझी.
भाजपने कदर केली हे त्याचं उत्तर आहे का?
राज साहेबांनी तुमच्याशी संपर्क साधला का? राज ठाकरे आणि तुमची
भाजपने कदर.
मला माझ्याशी कोणी संपर्क साधला नाही, माझ्याशी कोणी बोललं नाही,
संपर्क साधला?
संदीपजी देशपांडे तुमच्या अत्यंत जवळचे आहेत, जयवीरूची जोडी म्हणून ओळखली जाते.
त्यांनी पण माझ्याशी संपर्क साधला, माझ्याशी कोणी संपर्क साधला नाही. मी आज नेहमीप्रमाणे इकडे आलो, इकडे मला भेटलेत ते मित्र म्हणून मला भेटलेत ते.
पण तुमचं
पण ती जर देशपांडेंसोबत नंतर मैत्री कायम राहील.
हा नक्कीच कायम राहील आता जर त्यांनी ठेवली तर.
पण एकंदर पाहिलं गेलं निवडणुकी.
पण जाण्यापूर्वी तुम्ही राजसाहेबांना याबद्दल सांगितलं होतं का त्यांना?
नाही, मी कोणाची चर्चा केली नाही. मी हा निर्णय 2 दिवसात घेतला आणि मी प्रवेश केला.
तुम्ही भाजप पक्ष हा का निवडला? कारण इतरही पक्ष आहेत, कारण तुम्ही आधीपासून भाजपवरती सगळेजण टीका करत होते, पण तुम्ही भाजप का निवडला?
सर जसे आम्ही सगळ्याच पक्षावर टीका करत होतो, विरोधक असला की एकमेकांवर टीका करत होतो, तसे वेगवेगळ्या पक्षावर केली टीका.
खर तर मनसेमध्ये सगळ्या
कमिटमेंट काही आहे का?
हा
गोष्टी खर तर
किती वर्ष उशीर झाला?
नाही, मला नाही वाटत उशीर झाला. एक प्रत्येक गोष्टीला वेळ असते, त्याप्रमाणे त्या वेळेला मी गेलेलो आहे.
नाही धुरी साहेब,
माझ्या मनामध्ये काय असेल काय नाही आता ते तुम्हाला कसं कळणार ना.
खरं तर आतापर्यंत
तुम्हाला काय
कमिटमेंट काही दिली आहे का?
आपण फ्री स्टाईल म्हणजे मनसे हा मनमोकळा पक्ष होता, त्या ठिकाणी अनेक गोष्टी मांडता येत होत्या, गोष्टी करता येत होत्या. मात्र आता तुम्ही भाजपमध्ये जाता, तिथं तो पक्ष बघितला तर आपण शिस्त ही खूप प्रिय आहे, त्याकडे आपण आता
नक्की मी शिस्तप्रिय आहे, मी डिसिप्लिनरी सर्व्हिसमध्ये होतो, मी फायरमध्ये होतो एअरपोर्टला, त्यामुळे मला डिसिप्लिन काय आहे मला चांगलं आहे, माझ्या अंगांगात माझ्या रक्तात भिडलेलं आहे, त्याप्रमाणे
इथे गेल्यानंतर
भाजपकडून काही कमिटमेंट देण्यात आली आहे का तुमच्या पक्षप्रवेशाला?
मी करणार. हे बघ कसं आहे माहिती आहे ना, कुठली अटी शर्तीवर जाणं ना हे मला पटत नाही.
2029च्या काय उमेदवारी का काय?
त्याप्रमाणे मी ज्यावेळेला मनसेमध्ये पण प्रवेश केलेला, तर आम्ही आलो ज्यावेळेला साहेबांबरोबर, त्यावेळेला आम्ही कुठल्या साहेबांना अटी शर्ती नव्हत्या सांगितलेल्या की आम्हाला हे करा आम्हाला ते करा. सध्या राजसाहेबांनी जे दिलं ते आम्ही घेतलं, त्यांना जे योग्य वाटलं ते.
ठाकरे बंधूंच्या युतीचा फटका बसला का? जे इच्छुक होते मनसेचे
मी दुपारी बोलीन नक्की, मला हा प्रश्न दुपारी विचारा नक्की. धन्यवाद.
धन्यवाद.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जल्दी जल्दी.